शब्द माझे स्वागताचे.
या प्रसंगी या समोर बसलेले सर्व खेळाडूंना एक मी सांगू इच्छितो, या खूप मोठ्या अशा परिश्रमामुळे Priyanka इंगळेने काय केले, देशाचे नेतृत्व केले आणि आपल्या भारत देशाला सुवर्ण पदक प्राप्त करून दिलेलं आहे. अशा या खेळाडूंचा या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याला सन्मान करण्याची संधी भेटली. मी तिच्या आई वडिलांचा पहिले आभार मानतो, कारण की तिने तिला खूप मोठं असं प्रोत्साहन दिलं आणि एका मुलींना तिने शेवटपर्यंत म्हणजे देशाची एक उत्कृष्ट खेळाडू होण्याचा मान खरंच तुमच्या आई वडिलांचा आहे. कारण की आई वडिलांनी जर तिला प्रोत्साहन दिलं नसतं तर ती पुढे खेळू शकली नसती. आमचा बीड जिल्हा खो खो असोसिएशन आम्ही चांगल्या खेळाडू घडवण्याचा अत्यंत प्रयत्न करत आहोत. बीड जिल्ह्यातून अनेक असे राष्ट्रीय खेळाडू सुद्धा घडलेले आहेत. राणी शिंदे, उषा शेळके अशा उत्कृष्ट खेळाडूंनी देशातला सर्वात पहिला अवॉर्ड सुद्धा त्यांना मिळालेला आहे. असं आमच्या
एवढं महत्व आज या ठिकाणी आपण पाहतो की आमच्या अविनाशजी मार्गेजी हे महाराष्ट्र संघटनेचे, ते तायक्वांदो संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष श्री ऋषिकेशजी शेट्टी, उपाध्यक्ष श्री रमेशजी शिंदे, अझर सर, आमच्या महाराष्ट्र संघटनेच्या जॉईंट सेक्रेटरी वर्षा कछवा, श्री विजय जाहेर, सोळशे, मनोज चोपनर, विष्णू काकडे आणि आमच्या असंख्य सर्व खेळाडू आणि या ठिकाणी उपस्थित या कुमारी Priyanka ingale, तिचे वडील हनुमंतजी इंगळे, त्यांच्या.
पालक वर्ग हा अभ्यासाकडं सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांना लोटण्याचा प्रयत्न करतो, परंतु हनुमंत इंगळे सर व त्यांच्या पत्नी यांनी प्रियंकाला खेळण्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन दिलं. त्यांच्या प्रोत्साहन Priyanka बरोबरच त्यांच्या पालकांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे.
माझा सत्कार येथे आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांची खूप आभारी आहे. आदरणीय व्यासपीठ, माननीय प्राध्यापक श्री JP Shelke sir, की ज्यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त आहे, आणि माननीय श्री अरविंद विद्यागर सर, जिल्हा क्रीडा अधिकारी बीड, माननीय श्री ऋषिकेश शेळके सर, अध्यक्ष बीड जिल्हा खो खो असोसिएशन, माननीय श्री दिनकर थोरात सर, विजय जाहीर सर आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या जॉईंट सेक्रेटरी वर्षा दिक्कत मॅडम आणि सर्वच मान्यवर. आज खूप कमी वेळेमध्ये तुम्ही माझा सत्कार इथे आयोजित केला. खूप छान पद्धतीने सत्कार सगळा संपन्न होत आहे आणि आज बीड जिल्ह्यामध्ये माझं एवढं नावलौकिक झाल्याबद्दल तुम्ही या सर्वांची दखल घेत माझा सत्कार आज इथे आयोजित केला. खूप छान वाटलं. आणि आज इथं सर्व सगळे खेळाडू बसलेले आहेत. स्पेसिफिक खो खो खेळायचेच नाही आहेत, क्रिकेटचे पण मला दिसतात आहे किंवा वेगवेगळ्या तायक्वांदो वगैरे याचे पण खेळाडू आहेत. तर सर्व खेळाडूंना मी एवढंच सांगेल की तुम्ही खेळ कोणताही खेळा. मी असं नाही म्हणणार की तुम्ही खो खोच खेळ खेळला पाहिजे. नाही, खेळ कोणताही खेळा, फक्त खेळ खेळत असताना तुम्ही तो डेडिकेशननी, कॉन्सन्ट्रेशननी खेळला पाहिजे, जेणेकरून तुमचं त्यामध्ये करिअर झालं पाहिजे. आणि कारण की खो खो खेळ हा खेळत असताना तुम्ही फक्त म्हणजे अभ्यासाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण की अभ्यासाला दुर्लक्षित करत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण की आता खो खो या खेळामध्ये म्हणजे खेळ हा फक्त आता खेळ राहिलेला नाही, त्याच्यामध्ये आपण करिअरच्या दृष्टीने पण पाहू शकतो. म्हणजे शेळके सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं की खो खो या खेळामध्ये यावर्षी महाराष्ट्र शासनामध्ये थेट नियुक्तीने खो खो या खेळाचे 32 खेळाडू पात्र झालेले आहेत, जे की शेळके सर आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सेक्रेटरी प्राध्यापक डॉक्टर चंद्रजित जाधव सर यांच्या प्रयत्नातून आज खो खो या खेळाला खूप चांगला जागतिक लेवलला वाव मिळत आहे. आणि मी माझ्या खो खो या खेळाची सुरुवात गेली 2009पासून केलेली आहे. जवळजवळ आज 15 वर्ष झाली मी खो खो खेळत आहे. आत्तापर्यंत तब्बल माझा इतिहास तसा सरांनी सांगितलाच. आत्तापर्यंत माझ्या 25 राष्ट्रीय स्पर्धा झालेल्या आहेत आणि 2 आंतरराष्ट्रीय स्पर्धा. या सर्व स्पर्धा खेळत असताना मला खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले. आणि आत्तासुद्धा जो खो खोचा विश्वचषक झाला त्यामध्ये मी भारतीय महिला संघाची कर्णधार होते. हे सुद्धा महाराष्ट्राने जो मला मान दिला, एवढा मोठा मान म्हणजे माझ्यासाठी किंवा माझ्या आईवडिलांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि इथं बऱ्यापैकी पालक पण असतील, तर मी पालकांना पण एवढं सांगू इच्छिते की माझ्या आईवडिलांनी कधी मला खेळण्यापासून नकार दिला नाही, नेहमी मला ते प्रोत्साहन करत राहिले. तसंच तुम्ही सुद्धा तुमच्या पाल्यांना प्रोत्साहन करीत राहा नेहमी, जेणेकरून त्यांना दिशा सापडण्यासाठी मार्ग मिळेल. आणि सर्व आता इथं मी जास्त बोलणार नाही, कारण तुम्हालाही सर्वांना प्रॅक्टिसला जायची घाई असेल, तुम्हालाही असं वाटत असेल की कधी प्रॅक्टिसला जातोय, तर जास्त वेळ घेणार नाही. फक्त तुम्ही जे काय कराल ते तुम्ही सर्व कॉन्सन्ट्रेशनने केलं पाहिजे, जेणेकरून आपला कोणत्याही गोष्टीमध्ये वायफळ वेळ गेला नाही पाहिजे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे.
आता मोबाईलमध्ये जे खेळ वगैरे आहेत, तर ते तुम्ही शक्यतो अवॉइड केले पाहिजे आणि तुम्ही मैदानी खेळ खेळले पाहिजे. नाही कोणताही खेळ खेळा, पण मैदानी खेळ खेळा तुम्ही. आणि या बीड जिल्ह्यामध्ये बरेचसे राष्ट्रीय असे खेळाडू घडून गेले, पण माझ्या माहितीतले राणी शिंदे मॅडम असतील, उषा शेळके मॅडम असतील, म्हणजे मी त्यांना खेळताना पाहिलेलं आहे. तर खूप म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला जो मागासलेला जिल्हा म्हणला जातो, तर असं न होता सर्वांनी आपल्या जिल्ह्याचं नाव किंवा आपल्या देशाचं नाव मोठं करण्यासाठी मेहनत केली पाहिजे ने. आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर्व खेळाडूंना. आणि आज माझा सत्कार इथे जिल्हा क्रीडा कार्यालय बीड व बीड जिल्हा अमेचर खो खो असोसिएशन यांच्या वतीने आयोजित केलं, त्याबद्दल मी सर्वांची खूप आभारी आहे.
एक आता ऑक्टोबर नोव्हेंबर जॉईन करायचं.